आई बघ किती बिलगले बघ.
तरी नाही ताराला जमला.
काढला त्याला.
जाऊ दे.
आता तर काढणारच. हा आता निघेल बघ. अगो
मुला
काय काय माहित खाली काय वडलाय तर.
नाही एवढा मोठा पण.
कशान तरी धरलाय खाली. नक्कीच काहीतरी खजाना आहे.
चल. ए काकडी पाहिजे ना बारीक.
आता काढायलाच लागेल. आता काढणारच खाली, काय बघणारच त्याला.
इथे इथे.
हा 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 आई दोन पाय होते त्याला.
बापू तुला छोटासा डांगर पाहिजे असेल तर इथं आहे बघ.
हा आली थांब.
हे सैराच्या जवळ आहे बघ.
टोमॅटो बघा कच्चे आहेत, गावठी. हे बघा मस्त आपण घोसाळी काढलेत. आता थोडीशी मेथी, कोथिंबीर, दुधी आणि डांगर, भोपळा असं काय काय घ्यायचं आहे.
आई नाही अशी बघून बघून असं.
हे बघा आता काढायची आहे आपल्याला मेथी.
मम्मीची.
हे बघा, इथं पाणी द्यायला लावलं, त्याच्यातून धुवून पण होते. तुटली मेथी. मुला पण अजून घ्यायचा आहे आपल्याला, आहे ना गाई?
बघून
गोरी गोरी पान काढली फुलासारखी छान. बघा मुळा धुवून घेतली,
वारशी ओली झाली होती पिशवी, ओली होईल ना आता.
आधीच घ्यायला पाहिजे होती. हे बघा एवढी बस झाली आपल्याला.
जमेला आता कशी टाकली
पिशवी घ्यायला गेला तर आई पिशवी कुठे आहे ग? दे ना मला एक पिशवी.
जमेला त्याच्यात टाक ना.
पिशवी दे आई, जाऊन पिशवी घे.
त्याचा पाला बुरवायचा आहे. बाजारात किती ना आमच्या इथे. आता ही बारीक आहे. कांदा आहे.
जराशीच असेल ना तिथं. कोथिंबीर
नव्हता ना.
काय तिथं आहे का पण कोथिंबीर?
मस्त फ्रेश फ्रेश कोथिंबीर.
जवळच आहे.
नाही.
मोठी आहे का? बरीच बोरीची झाड एवढी, बोरीची झाड एवढी कोथिंबीर आहे.
मग ती काढली ती घे तुला, मी इकडून घेते.
नाही मेली असेल तर नुसतीच कशाला.
हे बघा मस्त अशी गावाकडची भाजी. हे बघा कांद्याची पात. आईने ना कांदे घरामध्ये मोड आलेले ना आई, ते आणून लावलेत. मस्त आता खायला झाले.
हे बाई, तर मोरीची भाजी आहे ना, थोडी थोडी तुला पाहिजे का?
काय हो मग पालेभाज्या आपल्याला खूप आवडतात.
पाला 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 तोड. हा,
आई आता ही पात कशात घेऊ ग? पिशवी लागेल मला.
अगं या ते आणल्यात ना मी बांधू आता.
जुडी बनते.
अगं
ठीक आहे.
दे मला कोथिंबीरला पिशवी आहे का?
नाही, ते याच्यात ठेवलीस तरी चालेल ना.
आहे.
मुला मुला करायचं.
मुला डायरेक्ट याच्यात ठेवून.
आता घेऊ मोहरीचा पाला. आई मोहरीचा पाला असा तोडायला लागेल ना आपल्याला?
मग तोड ना, कापू नको, पाला पाला तोड,
कसा कापू? ओके ये मग.
याच्यात टाक.
सोनूला नको,
नको तर ते एकाच भाजी होईल त्याच्यात. त्या पालाचा किती होतं संपून.
मी एकटीच खायला. हा बघा थोडं झालं, कीड सारखी पडली त्याला. फुला काढू. कीड लागली का ग? मग काढ ना गवसून गवसून. काढ. इथं हे असं कीड लागले म्हणजे
अगं ते जाल्या पाल्याला असं जाली पकडते, ते नाही लागलं.
आई केला ते मग. अगं कीड नाही वाटत, ते ओला ओला नुसती पडल्यात त्या.
मुला.
पाखरा असतात, पाखरा बस.
थोडा थोडी घरात.
आईला उपटू का अजून मग?
डायरेक्ट आईला उपटायचंय.
आईला उपटू का बोल.
मुला सकट, <laughs> मुला सकट उपटून काढायचे डायरेक्ट.
हे मोठं मुलं आहे, पण काही उपटता उपटत नाही.
त्या वाजता कुठे दिसते आता भाजी.
ते ना थोडस ओला झालेलं असतं का ते बघ. आई बघ किती बिलगले बघ.
तरी नाही ताराला जमला.
बघू मला जमतो का. ए बाबा,
ताकद किती ते ना.
दाखवून
अरे
आता तर काढल्याशिवाय सोडणार नाही मी त्याला.
त्याला काय कर, तुला आता उपटून सगळा फेकून देते.
ओ
अगं तुटलाय तो तेव्हा तो.
आईने आधी तोडून काढला त्याला, आता तर काढणारच.
जाऊ दे.
हा आता निघेल बघ. अगो
मुलं आहे
काय काय माहित खाली काय वडलाय तर.
नाही एवढा मोठा पण.
मी कशांतर धरलाय खाली. नक्कीच काहीतरी खजाना आहे.
जा. ए काकडी पाहिजे का बारीक?
आता काढायलाच लागेल.
आता काढणारच खाली, काय बघणारच त्याला.
इथे इथे
हा हा आई दोन पाय होते त्याला.
हा,
<laughs> जाऊ दे, खराब आहे पण तो.
तेव्हा त्याला ताकद.
बघू दे.
कुठं खराब, दम लागला दोन पायाचा मुला.
नाही चांगला आहे, शेवटी मेहनतीचा आहे तो.
माझी तरी व मुला कसा बसवलाय मी.
शेवटी काढला त्याला.
रानू घे काकडी. ही बघ.
हा राणू ती बाई आईने काकडी
ही आता येली ताबडतोब कशी काय येऊन उचललाय मी? आईची उचलले.
आईचाच येतो, आईने तोडलेला, मी नाही. आई घे, आई दे ग मला खायला द्या, खायला दे ना.
घे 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 घे, तुझ्या जवळ घे तू. त्याच्यात टपमध्ये नेऊन ठेव ना. नाही तर घे अशा दोन तीन तोड देतो इकडे, दे दे. इथं केस जायचं ते मुलात. अगं असं बघून बघून पडले यार.
केस जातील मुल्यात आई म्हणते.
मस्त खाण्याची नाही, विकत घेऊन खाण्याची आणि फुकटचा घरचा खाण्याची मजा वेगळी असते.
तो करता नाही घरचा.
कच्चा खाण्यात मजा असते. आईने दिला
पाखी चुकवली तुम्ही.
मेहनतीचा आहे, मेहनतीचा आहे तो.
मेहनतीचा,
आम्ही काहीच नाही बोललो.
मेहनतीचा खाण्याची मजा. माझी मेहनत नाही, आई तुमची.
माझी पण नाही आप्पा.
आप्पाची मेहनत, आईची नाही. आईने कबूल केलाय. आप्पाची मेहनत बघा,
अजून पण मेहनत करतो.
अजून पण मेहनत करतो, अजून पण पाणी देतो, लावलाय आप्पाने.
ना पार्टनर,
मी कधीतरी
ना पार्टनर मध्ये कोण?
आई कधीतरीच उगवते.
माझं पाय दुखतो आता.
आप्पा आमच्या काय खूप मेहनत आहे. आप्पा मेहनत आहे म्हणून आम्हाला या भाज्या खायला भेटतात. आमची आई काय जास्त मेहनत नाही, अशी आई स्वतः कबूल केला आईने, आम्ही नाही सांगत.
मला होतच नाही तर मग काय करणार?
काय भेटले
काय मला होतच नाही तर मी काय करणार?
पाणी पाहिजे तुला? घे ना.
संपली, दोनच होत्या.
काय?
ती बघ खाली एक आहे.
काय काकडी
कोवळी ती.
बघू ना आपण शोधू ना आता.
हे बघ, काकडी येऊ.
एक आमची सोनू.
<laughs>
काय
घे.
काय
आई ना हळूहळू बोलते, आवाज नको यायला म्हणून.
एक आमची पप्पू आणि एक आमची सोनू.
एकांची पप्पू आणि एकांची सोनू असा.
कापूर नाही एक जाडी म्हणजे असं
चला बरं भाजीपाला अजून डांगर घ्यायचा आहे.
जाडी.
आई तू मोठा डांगर एकच घेतला असता म्हणजे अर्धा मी घेऊन जाते अर्धा.
चालेल.
सांग ना, एवढाच हलवा करून देईन तुला.
हलवा घरी जाऊ बघा, घरी गेल्यावर बनवा हलवा.
अशी आई आमची बघा.
अजून आईने एवढा दिला, अजून काही देईल करून?
आता आई तर बोलली आप्पानी लावलाय, मी नाही लावलेलं काही, म्हणजे आप्पानी दिला या.
अगं
आई फक्त गोला करून द्यायला आले जमा बंदी.
नाही, या मुलांनी लावला. मुला कोथिंबीर माझी मेहनत आहे.
हा मुला कोथंबीर आईची मेहनत. चला
मुला कोथिंबीर मेथी ते हा, मग हीच तुम्हाला सांगत नाही ही कोथिंबीर.
हे बघ कोथंबीर इकडे पण आहे. आई तो तू सांगते छोटा डांगर तोडायला, पण तो अजून वाढल नाही का ग?
हो ना, इकडे
राहू दे ती आता कोथिंबीर.
सोनूला नको डांगर, मग आपण घेतला असं ना अर्धा अर्धा.
हाप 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 आई खात्यात का नाही विचारले पण मी सात नाही आता नाही टाकून.
खात नाही तुम्ही डांगर?
इथं इतकं कोथिंबीर होती बघ सोनू.
काय खाता मग?
ते का ए तो घुमेला घे ना,
इथं कुठली बकरी आली ती एवढी वाईट घडलाय?
मी नाही, तुम्हीच.
सकाळी तर बेस बरा होता.
तो बारका बारका द्यायला
हा आता तू बारका घे घे.
अगं सकाळी तर आलतो ना तुरी तोराला, तर या काय असं झाला?
सोनूला टाक याच्यात.
त्यात तू वसुरीची बकरी एक आली होती ना, ते खाल्ला.
वरव्याच्या शिंगा घेतल्यात हातात हातात
हे बघा इकडे आईने कोबी पण लावले. हे मस्त झालेलं नाही अजून, आत्ताशी ते आतून थोडेसे तयार होत चालले, गुंडाळत गुंडाळत चालले.
काय ते नाही ते नाही
डांगर तोडूया.
आमच्या हे काम करायला स्वतःचे यायला लागले तुझं
आई मग ही मेथी का नाही तोडली का मगाशी आपण?
तीच तोराची ना
आईला पाहिजे ना ग, आईला
फुलं आले ना मग हीच तोडली असती ना सगळी.
घे ती हीच तोडू ना, तुम्ही जा तिकडे.
हम डांगर तोडते हे. आई हाच तोडू का मग? खचकन.
तोड.
अर्धा ती आई.
हा बघा कसला मस्त डांगर आहे. असं ना पहिला असा तोडला. आ हा हा Pumpkin Pumpkin असा आवाज येतो.
आई संपूर्णच सकाळी तर सकाळची तर हीच बोलली.
बस असं डांगर अजून वाढला असता हा, पण आपल्याला जायचं आहे ना म्हणून तोडला. तिकडे पण आहे छोटे, जास्त नाही, 2-3 पाडला तर येते आपल्याला कॅश. जास्त उंच गेला तर येईल.
म्हणजे एवढी पातळ जशी पण कधी वर्ष किती वेळाची आहे ना, किती नाही.
अगो बाई, चलो.